नमस्कार. कवठेकर प्रशाला नाथ चौक पंढरपूर, त्याचप्रमाणे दह कवठेकर प्रशालेच्या दहावीच्या इयत्ता दहावीच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी साली जे पासआउट झाले त्या विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर दोन हजार पंचवीस यासाठी दुसऱ्या मीटिंगचा काल मंगल लॉज जे जयंत पुराणिक यांचं आहे त्यांच्या मंगल लॉजमध्ये काल छान असा सोहळा संपन्न झाला दुसऱ्या मीटिंगचा. आणि गणेशोत्सवाच्या मंगल अशा पवित्र वातावरणामध्ये जुने मित्रमंडळ एकत्र आल्यामुळं तो मांगल्याचा पावित्र्याचा आनंद द्विगुणित झाला असं म्हणावं लागेल. खरं म्हणजे मे महिन्यापासून पंढरपूरकरांना पाऊस आणि चंद्रभागेचा पूर जो काही झोडपून काढतोय तो तसा त्रासदायक बनलेला आहे. सगळंच मरगळलेलं वातावरण एकंदरीत बनलेलं आहे, साथीचे आजार आहेत. पण या सगळ्या प्रतिकूलतेतून म्हणजे काल पावसाने चांगली दमदार बॅटिंग दुपारी सुरू केली तेव्हा मीटिंग होते का नाही, अगदी एक दोन जण तरी येतील का नाही अशी काळजी होती, शंका होती. मात्र अफलातून असा या सर्व जुन्या सवंगड्यांचा, कलंदर अशा सर्व कवठेकर प्रशालेच्या मित्रांचा उत्साह इतका होता की सर्वजण म्हणजे गेल्या पहिल्या मीटिंगपेक्षा दुप्पट संख्या काल गोळा झाली आणि अतिशय उत्साहामध्ये सर्वांनी या गेट टुगेदरला कसं सुंदररित्या, आकर्षकरित्या भरभरून असं सादरीकरण करता येईल, त्याला कसा चांगल्यात चांगला प्रतिसाद मिळवता येईल यासाठी आपापली मतं मांडली. छान असं बाहेर पाऊस कोसळत असताना गरमागरम असे वडे जयंतजी पुराणिक यांनी मागवले आणि मग तर काय म्हणजे सगळ्यांची कळी खुलायला काही उशीर लागला नाही. तर असो, या उत्साही वातावरणामध्ये कोण कोण आलं होतं हे पहिल्यांदा सांगतो. तर उपस्थित मित्र होते जयंत पुराणिक, किशोर निकते, बंडोपंत वेळापुरे, संजय कपडेकर, सुभाष देशपांडे, सखाराम गाताडे, श्याम सावजी, दत्तात्रय चांडोले, बाळकृष्ण सलगर, मिलिंद गाताडे, राजेंद्र केसकर, मिलिंद तानवडे, ज्ञानेश्वर कुलकर्णी आणि आप्पासाहेब मुचलंबे असे चौदा जण कालच्या मीटिंगला उपस्थित झाले होते. यामध्ये बऱ्याच विषयांवरती चर्चा करण्यात आली. त्यामध्ये प्रत्येकाने आपापली मतं मांडली. सुभाष देशपांडे यांनी अगोदर आपल्या येणाऱ्या मित्रमंडळाच्या जास्तीत जास्त त्यांना बोलावणं, आवाहन करणं आणि मग संख्येचा अंदाज घेऊन क्वांट्री वगैरे ठरवणं याच्यावरती भर दिला. बंडोपंत वेळापुरे यांनी कवठेकर दहचे एकत्र सर्वजण येऊन म्हणजे जमलंच तर मुलींसह म्हणजे विद्यार्थिनींसह, आता तर सध्या फक्त विद्यार्थी एकत्र येत आहेत आणि तेवढंच नियोजन आहे, पण हे जास्तीत जास्त संपर्क व्हावा, मित्रांना भेटलं जावं, निदान एकमेकांना या काळामध्ये शाब्दिक आधार दिला जावा, काही आपल्यातले मित्र अडचणीत असतील तर त्यांना काही मदत करता येते का शाब्दिक आधाराची, किंवा कोणाचे वाढदिवस वगैरे असतील हे या पद्धतीनं जर काही आपल्याला एकत्र येऊन पुन्हा जर मैत्रीचा आनंद साजरा करता आला तर तो केला जावा असं बंडोपंत वेळापुरे यांनी मांडलं. मिलिंद तानवडे यांनीही याच मुद्द्यावर भर देत कॉन्ट्री किती असावी, कोर कमिटी लवकरात लवकर तयार व्हावी, त्यामध्ये लोकल मित्रांशी संपर्क साधणारी एक समिती वेगळी असावी, बाहेरगावच्या मित्रांशी संपर्क साधणारी एक समिती वेगळी असावी असा त्यांनी एक प्रस्ताव मांडला. आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या मिटिंगमध्ये त्या महिन्यात ज्यांचे ज्यांचे वाढदिवस संपन्न झालेले आहेत त्यांचा त्यांचा सत्कार या मिटिंगमध्ये, अशा मिटिंगमध्ये दर महिन्याच्या करण्यात यावा हाही मुद्दा मांडला. आजही तसे काही वाढदिवस साजरे झाले ते मी नंतर शेवटी सांगतोय. राजेंद्र केसकर यांनी एकूणच कामामध्ये शिस्त यावी आणि वेग वाढावा सगळ्या कामकाजाचा असं सुचवलं आणि वाढदिवस समिती त्यांनी एक सुचवली. त्यानुसार वाढदिवस समिती नियुक्त करून त्यामध्ये राजेंद्र केसकर, मिलिंद गाताडे, ज्ञानेश्वर कुलकर्णी यांचा समावेश करण्यात आला. किशोर निकते यांनी बँक अकाउंट काढण्याची एक कल्पना सुचवली की ज्यामध्ये जे काही कॉन्ट्रीब्युशन जमा होईल ते लगेच बँक अकाउंटवर जमा व्हावं आणि त्यानुसार एक छोटंसं समिती म्हणूयात नियोजित करण्यात आली. संजय कपडेकर आणि किशोर निकते यांचा समावेश असलेली. आता मी बनवलेल्या समित्या तुमच्यासमोर मांडतोय. सल्लागार समिती यामध्ये मिलिंद तानवडे, किशोर निकते, बंडोपंत वेळापुरे, मिलिंद वाघ यांचा समावेश करण्यात आलेला आहे. निमंत्रण समिती म्हणजे यांनी जे काही गावातले असतील, परगावचे असतील यांच्याशी संपर्क साधणं, त्यांना आवाहन करणं येण्याचं, यामध्ये राजेंद्र केसकर, जयंत पुराणिक ह्या दोघांची सध्या नाव आहे. तिसरा सदस्य नंतर ॲड होईल. सत्कार समितीमध्ये श्री संजय रत्नपारखी, मिलिंद तानवडे, मिलिंद गाताडे हे आहेत. नाश्ता आणि जेवण याचं नियोजन, व्यवस्था, त्याचा खर्च, त्याच्यात काय कशा पद्धतीनं काय काय करायचं हे सगळं आप्पा मुचलंबे, जयंत पुराणिक, संजय कपडेकर हे बघतील. निवास व्यवस्थेबद्दल बंडोपंत वेळापुरे आणि सुभाष देशपांडे यांनी जबाबदारी घेतलेली आहे. त्यांच्या जोडीला तिसरा सदस्य नंतर देण्यात येईल. सांस्कृतिक विभाग म्हणजे यावेळी काही जर करायचे असले सांस्कृतिक कार्यक्रम, छोटंसं नाटुकलं असेल, काही कुणी गाणं सादर करणार असेल किंवा इतर काही जे ज्याला सुचेल, तर त्यासाठी जी सांस्कृतिक समिती बनवण्यात आलेली आहे त्यामध्ये श्याम सावजी, बाळकृष्ण सलगर आणि आणखीन एक सदस्य यामध्ये आम्ही घेऊ शकतो. नंतर आर्थिक नियोजन बघणारे म्हणजे आर्थिक व्यवहारावर लक्ष ठेवणारे, त्याचं कसं काय नियोजन करायचं या समितीवरती संजय कपडेकर, आप्पा मुचलंबे, दत्ताजी चांडोले, किशोर निकते, जयंत पुराणिक आणि मिलिंद वाघ हे पाच सदस्य आहेत. ते सर्व आर्थिक नियोजनाचं काय कमी जास्त हे बघतील. आणि संपर्क स्थानिक आणि परगाव अशा दोन त्यामध्ये विभाग केलेले आहेत. स्थानिकमध्ये सखाराम गाताडे आणि सुभाष देशपांडे आहेत. तिसरा सदस्य नेमायचा आहे अजून. परगावशी संपर्क साधणाऱ्या समितीमध्ये अविनाश कानडे, मिलिंद वाघ, संजय रत्नपारखी हे आहेत. त्यानंतर दर महिन्याला वाढदिवस असतील, सुखदुःख कुणाचे असतील यावर लक्ष ठेवणं आणि त्यांचे काही जे काही सत्कार वगैरे करायचे त्याचं नियोजन करणारी समिती, ज्यामध्ये राजेंद्र केसकर, मिलिंद गाताडे, ज्ञानेश्वर कुलकर्णी, मिलिंद तानवडे आणि दत्ता चांडोले यांचा समावेश करण्यात आले. अतिशय सुंदर अशा रीतीनं काल म्हणजे बरेच जण भरभरून बोलताना दिसले. पहिल्या मिटिंगपेक्षा कालचा उत्साह जरा जास्त होता. कदाचित तो गणपती बाप्पांच्या एकूण मंगल प्रसन्न पवित्र अशा वातावरणाचा असेल, आशीर्वादाचा असेल, पण कालची मिटिंग जी अपेक्षित नव्हती होईल का नाही ती अतिशय झोकात आणि सुंदर आनंददायक अशा रीतीनं संपन्न झाली. धन्यवाद.